Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही यंग असाल तर यंग दिसालच, पण तुम्ही पाहिलं असेल की काही स्त्रियांचे वय कमी असते तरीही त्या मॅच्युअर दिसतात. त्याची कारणे म्हणजे त्यांचा ड्रेसिंग सेन्स, स्टाईल सेन्स यामुळे त्या मॅच्युअर दिसतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये वयापेक्षा जास्त तरुण दिसण्यासाठी काही fashion टिप्स देणार आहे. वयापेक्षा जास्त तरुण दिसण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियमित व्यायाम करणे, भरपूर पाणी पिणे आणि त्वचेची काळजी घेणे ही तितकीच महत्त्वाची असते. नंबर एक, साड्या निवडताना नाजूक बॉर्डरच्या साड्या, सॉफ्ट अशा साड्या निवडा. अशा साड्या यंग लुक देण्यास मदत करतात. नंबर दोन, साडीवरील ब्लाऊज हा प्रॉपर फिटिंगचा असावा. यंग लुकसाठी तुम्ही long sleeves, puff sleeves, balloon sleeves असे ट्रेंडी पॅटर्न घालण्यासाठी शिवून घेऊ शकता. नेहमीच एकाच पॅटर्नचे ब्लाऊज शिवून न घेता अशा ट्रेंडी पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घ्या. तसेच साडीवर कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालण्याचा प्रयत्न करा, यामुळे यंग लुक मिळतो. नंबर तीन, मंगळसूत्र हे खूप जास्त ब्रॉड न घालता नाजूक मंगळसूत्र घालावे. सध्या मंगळसूत्रामध्ये नाजूक डिझाईनचे सोन्याचे मंगळसूत्र तसेच आर्टिफिशियल मंगळसूत्राचे भरपूर नवनवीन पॅटर्न मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. नंबर चार, हेअरस्टाईल. केसांचे मिडल पार्टिशन म्हणजेच मधून भाग न पाडता एका साईडने भाग पाडावा किंवा नॉर्मल सगळे केस मागे घ्यावेत. केसांना मधून भाग पाडल्याने चेहरा हा थोडा ओल्ड आणि मॅच्युअर दिसतो. नंबर पाच, खूप जास्त हेवी ज्वेलरी न घालता नाजूक व लिमिटेड ज्वेलरी घालावी. यामुळे तुम्ही मॉडर्न आणि यंग देखील दिसता. नंबर सहा, नेहमीच एकच किंवा सिंपल पॅटर्न कुर्तीचा न घालता ट्रेंडिंग आणि स्टायलिश कुर्ती निवडावी. Shirt style kurti, Naira kurti, collar kurti अशा प्रकारच्या कुर्ती तुम्ही निवडू शकता. नंबर सात, कुर्तीवर नेहमी लेगिन्स ही लॉंग किंवा चुडीदार न घालता एंकल लेंथ घालावी. एंकल लेंथ बॉटम नेहमीच यंग आणि स्मार्ट लुक देते. नंबर आठ, जर तुम्ही कुर्तीवर दुपट्टा घेत असाल किंवा पंजाबी सूट घालत असाल, दुपट्टा किंवा ओढणी स्मार्ट स्टाईलने घ्यावी. अशा प्रकारे वन साईडने दुपट्टा तुम्हाला स्मार्ट लुक देईल किंवा दोन्ही साईडला घेणार असाल तर एका साईडने पसरवून अशा प्रकारे स्मार्ट स्टाईलने ओढणी घेऊ शकता. नंबर नऊ, टिकली ही खूप जास्त मोठी न लावता चेहऱ्याला सूट होईल अशी मीडियम साईजची किंवा नाजूक लावावी, कारण मोठ्या टिकलीमुळे तुमचा लुक मॅच्युअर आणि ओल्ड दिसू लागतो. नंबर दहा, फुटवेअर्स. नेहमीच्या सिंपल जुन्या पद्धतीच्या चप्पल घालण्याऐवजी नवीन डिझाईनचे स्टायलिश आणि ट्रेंडिंग फुटवेअर तुम्ही ट्राय करू शकता. ब्लॉक हिल्स, पेन्सिल हिल्स असे भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. फ्लॅट्समध्ये देखील तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न निवडता येतील. तसेच शूजमध्ये देखील तुम्हाला स्मार्ट लुक मिळतो. नंबर अकरा, केसांची पोनी घालताना ती खाली न घालता हाय पोनीटेल घालावी. तसेच केसांचा आंबाडा न घालता क्लचरच्या अशा hairstyle, simple hairstyle daily basis तुम्ही घालाव्यात. हाय पोनीटेल किंवा बनमुळे तुम्हाला यंग लुक मिळतो. नंबर बारा, स्किन टॅन होऊ नये म्हणून उन्हात किंवा बाहेर जाताना सनस्क्रीन जरूर लावावे. fashion सोबत त्वचेची काळजी घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.